छोडो अपने सारे काम, पहिले चलो करे मतदान. मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस. जनहितार्थ जारी. मुतगे येथे श्री हनुमान यात्रेनिमित्त गाव सुधारणा मंडळ, ग्रामपंचायत व हनुमान कुस्ती संघटना यांच्या वतीने जंगी निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छोट्या मोठ्या कुस्त्या पार पडल्या. अनेक निकाली कुस्त्यांनी उपस्थित कुस्ती शौकीनांची मने जिंकली.
अंगात कसं बळ येत आहे, अहो छाती कशी अभिमानाला पुढे येते. दानत असावी लागते, त्याला म्हणतात दानतवीर. हा, किती परत सत्तावीस नंबरची लढत. नंबर सत्तावीस ची कुस्ती विठ्ठल हनुमंत विठ्ठल पाटील शिक्षक यांच्या हस्ते लावण्यात येईल. वा, गुरुवारी या विद्येचं ज्ञान दान हनुमंत विठ्ठल पाटील यांच्या शुभहस्ते. भरत मुतगे हात वरती, तांबडा लांगेचा भरत हात वरती. जय भरत. हा नवीन कुमार पाटील वस्तादचा पट्टा आणि शुभम कुदरेमणे गुलाबी लांगेचा पंच म्हणून हनुमंत पाटील सर आपण सभा घ्या. शाबास. धन्य ही परंपरा, धन्य ही संस्कृती, मर्दानगी पुरुषार्थ, हिम्मत आणि धाडा. समीकरण त्याचं नाव कुस्ती आहे, कुस्ती.
प्रथम क्रमांकाची कुस्ती कार्तिक काटे दावणगिरी व युधिष्ठिर दिल्ली यांच्यात रंगतदार झाली. मात्र तब्बल पंचावन्न मिनिटांनंतर कुस्ती बरोबरीत सोडविण्यात आली.
सिकंदर शेख, एक आर्मी, वीर जवान भारतीय मर्दानी मुतगेच्या मैदानाला सतत योगदान आणि अर्थदान हे पाठबळ, ही शक्ती मुतगेकर कुस्तीगीर संघटनेला. धन्य एक आर्मी सर्व भारतीय जवानांची. मर्दोंच्या पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे भारत मातेचा वीर जवान आणि लाल मातीच्या कुस्ती मैदानातला.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
यावेळी दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्राचा उगवता तारा सिकंदर शेख व विशाल हरियाणा यांच्यात झाली. तर तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती आप्पासाहेब इंगळगी व प्रकाश नरुटे सांगली यांच्यात झाली. दोन मेंढ्यांसाठी दोन आकर्षक लढती झाल्या. पहिल्या लढतीत हरिश्चंद्र बेळगुंदे यांनी अजित पाटील कोल्हापूर यांच्या गुणावर विजय मिळवत मेंढा मिळविला.
तर दुसऱ्या लढतीत रंगनाथ दावणगिरी याने एकसाक डावावर रोहित कंग्राळीवर विजय मिळवत मेंढा मिळविला.
बेळगाव जिल्हा कुस्तीमय झाला. बेळगाव जिल्ह्याला कुस्तीची जाग आली. खऱ्या अर्थाने ही गरज आहे काळाची. नको तिकडे पोरं भरकटायला लागल्यात. मोहमाया दुनिया आहे. निसर्गी पावलाचा सकाळ तरलीसाठी पोरं निसरतात आणि धाब्यावर जायला लागतात. धाबा संस्कृतीत नांदायला लागली या. चोर बैठके काढायची बंद झाली. भयानक रोगराई आणि आजार. अरे वा, एक रंगी. बाप रे बाप, परत खालून जायची. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या पाहिजे त्या अशी कुस्ती आज रंगलेली आहे. अहो, टाळ्या वाजून दाखवायला पाहिजे अशी कुस्ती आज तुफानी कुस्ती आहे.
आखाड्यात पंच म्हणून भावकांना पाटील, श्रीकांत पाटील, सुहास पाटील, विलास पाटील, नवीन पाटील आदींनी काम पाहिले. यळगुड येथे दीपक आवटे व सहकाऱ्यांनी हलगी वादन केले. कुस्ती मैदानात राशिवडे येथील कृष्णा चौगुले यांनी उत्कृष्ट समालोचन करून सर्वांची वाहवा मिळविली. भाऊराव जाधव व नवीन पाटील यांनी सूत्रसंचालन केले. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.